नमस्कार मित्रांनो, Mahiti Suvidha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, शासनाच्या विविध योजनेंचा लाभ घेण्यासाठी किंवा शासकीय कामासाठी बरेचदा आपल्याला apatya dakhla किंवा अपत्याचे स्वयंघोषणापत्र द्यावे लागते. तर हे स्वयंघोषणापत्र आपण डाउनलोड कुठून करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, अपत्य स्वयंघोषणापत्र डाउनलोड करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे अपत्य घोषणापत्र, अपत्य घोषणापत्र असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या इथे अपत्य स्वयंघोषणापत्र डाउनलोड यावरती तुम्हाला या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. bsaplesarkar.in या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जी वेबसाईट आहे अपत्य स्वयंघोषणापत्र याबद्दल माहिती इथे पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे आपण पाहू शकता अपत्य स्वयंघोषणापत्र त्याचा नमुना दिलेला आहे. आता हे अपत्य स्वयंघोषणापत्र डाउनलोड करायचं आहे. तर हे डाउनलोड कसं करायचं आहे, तर या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करा, अपत्य स्वयंघोषणापत्र डाउनलोड करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता अपत्य स्वयंघोषणापत्र हे इथे दिलेलं आहे. डाउनलोड करण्यासाठी वरती डाउनलोडचे बटन दिलेलं आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. डाउनलोड बटनवरती क्लिक केल्यानंतर जे स्वयंघोषणापत्र आहे ते आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. हे आपण प्रिंट करून विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी देऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.